खालच्या साईडला बघू तो आवाज देते. ब्लॅक घोडा इथे लावला सावलीला. असं ब्लॅक घोड्याची मजा आहे. इकडे शेळ्या सोडलेल्या आहेत. पाऊस आलो तर मी एकटाच, पण पप्पा येतं. शेळ्या माग चाललेत शेळ्या सोडून. हे काय करते इकडं? हम्म
हो
कसं काय वाटलं आंबे?
अरे वा, एवढे लांब
ते एक हापूस आहेत वाटतं, कलमी का हापूस काय म्हणते ते.
कलमी कलमी अरे धूळ उठली का यांनी सारी.
<laughs> बकरेश.
अरे त्याला तर फांटीला किती गाडी बघ इकडे कसं
ह्याला पण आंबे काय रे बघा कसं काय. मग
मस्त एवढं
इकडे पत्ते झाड हे सगळं काय रे उन्हाळ्यात. हे पेरूच झाड आहे, मग दाखवलंच मी.
पिकलेले पाहिजे आपले, आपण यूज करा.
हा
पिकलेले असते तर खाल्ले असते ना.
आणि हे चिकूचं झाड आहे मोठं, पाण्याच्या कमतरतेमुळं तरी आले चिकू याला.
हे एवढं एवढी कैरी एवढी, हा एवढी कैरी नुसतं.
हम्म हाय होय असो जाऊ द्या.
हा
हम्म भारी इथं भारी इथं. तर चला बघूया संध्याकाळी जायचं डोंगरावर.
आम्हाला मला यायचं जायचं.
पडशील मला पाडशील.
नाही.
मंत्री वरती आंब्यावर वरती त्या ठिकाणी चिमणी एक पाड आहे बघा, दिसत असेल तर दाखवतो. हे बघा एक चिमणी खात होती तिथं पाड आहे, तिथं गेली ती वर, त्याला काढायला. पडशील वर का?
एक हे घ्या, काठी घ्या.
काठी नको, हाताने तोडायचं असलं तर घे.
चांगलं उंच आहे तो.
हा मग खाली ये. वर चालली मला म्हणत जा जा जा, मी काय गेलो नाही म्हणलं, जाता येईल ती चिमणी खाते. पण ती पळाली पडली ती. चाललेलो होतं बोर घेतलेलं नवीन त्या ठिकाणी. दोघं पण आहेत, मी चड्डीवरच आहे, चड्डा घातलेला आहे. आणि हे आमच्या मॅडम ह्या पण चालल्यात. रस्ता असा आहे, गाडी टू व्हीलर काही इकडे येत नव्हती, मग रानात पण जायचं म्हणून टू व्हीलरवर कशाला जायचं म्हणलं नाही का, यांना पण कळायला नको का रान काय असतं म्हणून. ते बघू शकते झाड कसले काट्याचं एकदम, राजस्थानमध्ये राहतं हे
हं?
डेंजर. त्याला खायची वस्तू फळ आहेत त्याला लाल लाल फळाचं आहे ते, बोंड दिसतं ते खात्यात माणसं, चांगलं राहतं ते.
काय ते पण काय होत ना,
काय तरी औषध म्हणून असतं ते, काय होतं रे औषध असतं ते बोंड पानं.
काय म्हणतो आयुष्यात
तर एकदम पाणी कसलेच नाही या साईडला, बक्का झालंय सगळे दगडच येतं.
कसलं म्हणजे दगड दोटे तर ते कसले असते
पावसाळ्यात एकदम भारी होतं या ठिकाणी पण.
यांच्याकडे बांध म्हणजे आपल्याकडं आमच्या इकडे मातीचे असते, त्यांच्याकडं पूर्ण गोट्यावर गोटे रचलेले असते.
इकडं पावसाळ्यात पूर्ण हिरवगार राहतं. हो हे आले रानं आमचे, हे चुलत्याचं आहे, हे खाली दिसतं ते आमच्यावाले. तर चला
मम्मी ते गेलेच कुठं?
मम्मी ते पण पुढं आलेले इथं, आम्ही पण आलो मागून दोघं. हीच चालली लकाट लटक लटक करीत. ऊन लागत आहे नाही लागत ऊन लागतं
लागते चमकते.
हो. चला एवढं रानात यायचं म्हणले, चला रानात फिरून येऊ म्हणलं. मग काय आणले ढेकळा ढेकळा नाही काय सगळे ढेकळे. या ठिकाणी बोर घेतलेलं आहे. इथं पेटी या साईडनी वायर टाकून आणलेलं आहे बघा. हे रान आहे आपलं एक, हा बोर आहे, पाणी भरपूर लागलेलं आहे. मम्मीने ते कुठे गेलेत काय माहिती. हे तिथे आवाज ना
मम्मी मम्मी
कुठं गेलेत काय माहिती, बघू. वायर टाकायचा होता काय दिसले नाही तिथं, कुठं गेलेत काय माहिती.
मम्मी
चला बघूया कुठं गेले तर.
ते ते
हा
लाल साडीवर तिकडं
काय माहिती. आम्ही गेलो खाली मम्मी पप्पाला बघायला, पण मम्मी पप्पा आम्ही या साईडने गेलो, मम्मी पप्पा पलीकडल्या रस्त्याने वरती आले घरी. मग ते भेटले नाही तर मॅडमचा पचका झाला. मॅडम
जा तिकडं दमवलं मला फार.
चला चाललो घरी. फोन लावला होता, घरी आलेत का आलेत म्हणले, जाऊया घरी. मोबाईल का त्यांनी नव्हता नेला सोबत, काय घरच्या फोनवर फोन लावला होता, घरी गेलेत म्हणले. चला जाऊया, वाटतंय डोंगरावर जाऊ वरती, बघू ऊन कमी झालेच नंतर घरी जाऊ, चहा वगैरे पिऊ. मग आता मॅडम का चहा पिणार नाहीत मॅडम?
मी नाही करणार.
<laughs> नाही पिणार का?
नाही करणार.
हो दा
मग आता मरणाचं मला म्हणे मम्मी पप्पा गेले चल फिरून आणला असतं बाई.
चला रानं बघायचं होतं तिला, मग आणलं नांगरटीत करून. चला चहा वगैरे घेऊ. असं डोंगरची मैना रंगानं काळं आहे ना, तर ती गाण्याची पद्धत म्हणजे महत्वाचं कारण काय सांगू का, हे कारण आहे
नारायणच्या काय गेलती
करवंद
माहित असत तुला लावला
भारी, एकदम भारी लागते.
माहितच नाही नाही तर त्यांच्या बरोबर
काळे करवंद नादभर या दिवसानंतर खायला लागलो.
आता विचारलं मी तेव्हा
झाड पलीकडे झाडच वरती याचा कार्यक्रम होता पण वाचला आज.
शनिवारी जवळ होते ते कवा सकाळी चालते.
नियोजनच करावं याचं आज.
मी म्हशी पाणी.